गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही महाराष्ट्राची भूमी आणि या भूमीमध्ये जो जीव जन्माला येतो त्याचा मृत्यू मात्र होतोच ना. पण प्रत्येक जीवाला मृत्यू आहे. या सृष्टीमध्ये अमर असा कुणी नाही आहे, पण प्रत्येक जीवाला मृत्यू तर आहेच ना. पण हा आत्मा जेव्हा माणसाचा मृत्यू होतो, हा आत्मा किती दिवस घरामध्ये राहतो आणि pindadan आपण का करतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं या बघा निरूपणामध्ये समर्थ देणार आहेत. समर्थ सांगत आहे की मनुष्य असो की कोणताही जीव असो, प्रत्येकाला आपला जीव अनमोलच आहे ना. कारण जेव्हा मृत्यूची वेळ येते तेव्हा प्रत्येक जण मृत्यूपासून बघा वाचण्याचा प्रयत्न करतो, पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये मृत्यू हाच सर्वात भय आहे. जर कोणतं मनुष्याच्या जीवनामध्ये भय जर असेल तर मृत्यूचं भय सर्वात कठीण आहे. बघा, आपण म्हणतो की माझं या या व्यक्तीवर एवढं प्रेम आहे, मी याच्यापासून बघा अलिप्त राहू शकणार नाही. ही माझी प्रेयसी आहे, ही माझी आई आहे, हे माझे वडील आहेत, हा माझा भाऊ आहे. जर हे माझ्या जीवनामध्ये नसतील ना तर मी कधीच जिवंत राहू शकणार नाही. पण जेव्हा मृत्यूची वेळ येते तेव्हा माणसाची प्रेयसी असो, आई असो, बाबा असो किंवा भाऊ असो, हे सर्व बघा तुटले जातात. तिथे फक्त माणसाला समोर काय दिसतो? मृत्यू दिसतो, मृत्यूचे भय दिसतं. त्यावेळी तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी काहीही करू शकतो. मग तेव्हा त्याला त्याची नाती दिसतील का? तर अजिबात दिसणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे बघा, गरुड पुराणामध्ये याचं सर्व वर्णन आलेलं आहे. आणि हाच garud puran बघा पूर्ण माहिती आपण या निरूपणामध्ये आज पाहणार आहोत.
या गरुड पुराणामध्ये आपल्याला व्यक्तीच्या जीवन आणि मृत्यूशी संबंधित भरपूर अशा गोष्टी पाहायला मिळतात की ज्या जाणून घेऊन कोणतीही व्यक्ती आपल्या जीवनाची गती सुधारू शकते. बघा, आपले कर्म कसे करावे या गोष्टीचं त्याला पूर्ण ज्ञान येऊ शकतं. म्हणून बघा, या गरुड पुराणानुसार आत्मा शरीर सोडल्यानंतर किती दिवस घरात राहतो आणि गरुड पुराण का केलं जातं बरं? बघा, आत्मा किती दिवसानंतर यमलोकाच्या मार्गावर चालण्यासाठी शरीरामध्ये शक्ती प्रदान करतो हे आपण बघणार आहोत. बघा, आत्म्याचा जन्म आणि मृत्यू होत नाही. आत्म्यानं या शरीराद्वारे जे काही पाप आणि पुण्य केलं असतं ना, बघा, तेच त्यानुसार आत्म्याचा पुढचा प्रवास निश्चित होत असतो. गरुड पुराणामध्ये पहिल्याच अध्यायामध्ये असं वर्णन दिसतं की आत्म्याला बघा घ्यायला आलेले यमदूत आणि आत्म्याला आपल्यासोबत फक्त 24 तासासाठी घेऊन जातात आणि या 24 तासामध्ये आत्म्याला त्याचा आयुष्यातील कर्माचा लेखाजोखा दाखवला जातो. बघा, तिथे त्याला त्याने केलेले चांगले कर्म, वाईट कर्माचा पाढा वाचवला जातो. आणि यानंतर आत्म्याला ज्या घरी त्याने शरीराचा त्याग केला होता त्या घरी सोडण्यात येतं. बघा, जिथे मरण पावला होता ना तिथे परत यमदूत येतात आणि त्याला सोडून जातात. आणि त्यानंतर तो आत्मा असतो तो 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 13 दिवस हा त्याच घरामध्ये राहतो. आणि हे 13 दिवस संपल्यानंतर आत्म्याला पुन्हा yamlok मध्ये नेलं जातं. बघा, गरुड पुराणामध्ये याचं विस्तृत स्वरूपामध्ये अशा प्रकारचं वर्णन केलं आहे की जेव्हा व्यक्ती मृत्यूच्या जवळ असतो त्यावेळेस त्या व्यक्तीच्या समोर दोन्ही हातामध्ये दोरी आणि दंड धारण केलेले असतात. बघा, दातांना कडकड चावत असलेले, दोन्ही डोळे क्रोधांनी भरलेले. बघा, यमाचे दोन दूत समोर येतात आणि ते कोळशासारखे काळे असतात. बघा, तेव्हा हा आत्मा किती भयभीत होतो ना, त्याचं वर्णन सुद्धा करता येत नाही. आडवे तिडवे चेहरे असलेल्या या यमदूताची नखे एखाद्या हत्याराप्रमाणे टोकदार असतात. त्यांना बघून जो व्यक्ती मृत्यूच्या अगदी जवळ पोचला आहे ना, असा कमजोर हृदय असलेला व्यक्ती आपल्या जागेवरच मळमूत्राचे विसर्जन करायला लागतो.
बघा, आणि हा आत्मा भयभीत होऊन दुःख म्हणवत भौतिक शरीरातून बघा असा बाहेर पडतो. आत्मा हा अंगुठा एवढा सूक्ष्म असतो. या बाहेर पडलेल्या आत्म्याला यमदूत दोरीने बांधून यम लोकामध्ये घेऊन जातात. बघा, आणि आत्मा त्याच्या घरी परत जाण्यासाठी खूप बघा झटपटत करत असतो. बघा, त्याला वाटत असतं की मी परत या मृत्यू लोकामध्ये जावं, परत त्या घरामध्ये जावं, परंतु यमदूत असतात ना, त्याला खेचत खेचत दोरीने बांधून घेऊन जातात. हे अगदी त्याचप्रमाणे आहे, जेव्हा आत्म्याला घेऊन जातात, ज्याप्रमाणे यम राजदूत एखाद्या दंडनीय अपराध्याला घेऊन जात असतात. हे यमदूत असतात ना, हे नरकात मिळणाऱ्या दंडाची माहिती देऊन त्याला भयभीत करतात. आणि त्याचप्रमाणे बघा, घरच्यांचा शोक ऐकून आत्मासुद्धा जोर जोरामध्ये शोक करायला लागतो. परंतु यमदूत त्याला निर्दयतेने यातना देत राहतात आणि यमदूतांच्या या निर्दयतेमुळे त्याचं हृदय फाटायला लागतं. तो घाबरून थरथर कापायला लागतो. त्याला रस्त्यामध्ये साप आणि भयंकर विंचू चावायला लागतात. आणि याप्रमाणे आपल्या पाप कर्माची आठवण करत हा पीडित व्यक्ती यम लोकाकडे चालत राहतो. बघा, भूक आणि तहानेने व्याकुळ असलेल्या त्या जीवात्म्याच्या पाठीवर कोडेही मारले जातात. या कठीण कठोर मार्गावर आत्मा हा विश्रांतीही करू शकत नाही. बघा, आपण जिवंत आहोत ना, या सर्व गोष्टींचं जिथे आपल्याला जावं लागणार आहे त्या सर्व गोष्टींचं ज्ञात तुम्हाला माहीत पाहिजे. बघा, पुढे त्याला विश्रांतीसुद्धा करू देत नाही आणि त्याला प्यायला पाणीसुद्धा दिले जात नाही. भरपूर ठिकाणी तो थकून बेशुद्ध होऊन पडतो आणि परत थोड्या वेळाने जाग आल्यावर त्याला यम लोकांच्या मार्गावर चालवलं जातं. बघा, गरुड पुराणामध्ये असं सांगितलं गेलं आहे की 2-3 मुहूर्तामध्ये तो आत्मा यम लोकामध्ये पोचतो आणि मग यमदूत त्याला नरकात मिळणाऱ्या भयंकर अशा शिक्षा दाखवतात आणि एका मुहूर्तामध्ये या सर्व नरकात मिळणाऱ्या भयावह दंडनीय शिक्षा बघून तो आत्मा यम राजाची परवानगी घेऊन पुन्हा आकाश मार्गाने यमदूतांसोबत पृथ्वी लोकात येतो. बघा, मनुष्य लोकामध्ये आल्यानंतर मोह आणि वासना यामध्ये अडकलेला तो आत्मा पुन्हा शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु यमदूतांनी त्याला दोरीने बांधलेला असल्यामुळं तो आत्मा काहीही करण्यास असमर्थ असतो. तो तिथे आपल्या घरच्यांना किंवा मित्रांना किंवा नातेवाईकांना दुःख म्हणवताना बघतो. तो त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण आत्म्याचे स्वरूप अतिशय सूक्ष्म असल्यामुळं तो तिथे आहे हे कोणालाच जाणवत नाही. आणि मग स्वतःचे नश्वर शरीर समोर पाहून ही भूक आणि तहानेने व्याकुळ झालेली आत्मा जोर जोराने रडू लागते आणि दुःख म्हणवते. पापी आत्म्याची बघा ही केलेल्या पापांची संख्या एवढी जास्त असते की कितीही दान केले तरी आत्म्याला शांती मिळणं कठीण असतं. त्यामुळं pindadan करणं हे त्यासाठीच आवश्यक असतं. ज्यावेळी बघा pindadan केलेल्या आत्म्यालाच खायला दिलं जातं, जर एखाद्या व्यक्तीचं pindadan दिले नाही तर तशी आत्मा कित्येक वर्ष रूप बघा त्या प्रेत रूपामध्ये निर्जन जंगलामध्ये भटकत राहते. कित्येक हजारो वर्ष न काही खाता पिता निर्जन जंगलामध्ये भटकून सुद्धा त्या आत्म्याचा कर्मफळाचा नाश होत नाही. आणि जोपर्यंत तो आत्मा त्याच्या वाट्याला आलेल्या यातना भोगत नाही तोपर्यंत त्याला मनुष्य शरीर भेटत नाही. आणि त्यामुळं पिंडदानाचे महत्त्व समजून बघा या 10 दिवसाचे pindadan करणं खूप अत्यंत आवश्यक आहे. गरुड पुराणानुसार प्रत्येक दिवशी केलेले पिंडाचे 4 भागांमध्ये विभाजन केलं आहे. बघा त्यातील 2 पिंड तर मृत शरीराच्या पंचमहाभूतांच्या पुष्टीसाठी असतात आणि तिसरा भाग हा यमदूतांसाठी असतो. तर चौथा भागामुळे त्या आत्म्याला आहार प्राप्त होत असतो आणि 9 दिवस आणि 9 रात्र त्या पिंडांना प्राप्त करून त्या प्रेतांचे शरीर बनते आणि त्या 10व्या दिवशी त्या शरीराला शक्ती प्रदा बघा प्राप्त होते. पुढे या गरुड पुराणामध्ये हेही सांगितलेलं गेलं आहे की शरीरावरती अग्निसंस्कार झालेले असताना बघा पिंडदानामुळे त्या प्रेताला एक हात लांब एवढे शरीर प्राप्त होते आणि त्याद्वारे तो यम लोकात जात असताना आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माची फळे भोगतो. बघा पहिल्या दिवशी जे पिंड दिले जातं त्यातून शरीराच्या शिरोभागाचे निर्माण होते दुसऱ्या दिवसाच्या pindadan आने कान, नाक आणि डोळे याची उत्पत्ती होते आणि तिसऱ्या दिवसाच्या pindadan आने कंठ आणि हाताची उत्पत्ती होते आणि चौथ्या दिवसाच्या pindadan आने नाभी, गुप्तांग आणि उदाभाग, तर पाचव्या दिवसाच्या pindadan आने मांडी आणि पायाची उत्पत्ती होते. आणि याचप्रमाणे सहाव्या दिवसाच्या pindadan आने सर्व मर्मस्थळ, तर सातव्या दिवसाच्या pindadan आने नाडी समूह आणि आठव्या दिवसाच्या pindadan आने दात बघा आणि नवव्या दिवसाच्या pindadan आने वीर्य तयार होते. आणि अशा प्रकारे 10व्या दिवशी त्या शरीरामध्ये पूर्णपणे बळ तयार होतं आणि त्याला भूक लागते. आणि हे सर्व केल्यानंतर 10व्या दिवशी घराची शुद्धी केली जाते आणि त्यानंतर सुतक संपते बघा. आणि 11व्या आणि 12व्या दिवशी जो श्राद्ध केलं जातं ना, त्याद्वारे प्रेतसुद्धा आहार प्राप्त करत असतो. आणि याच कालावधीत घरामध्ये गरुड पुराणाचे पाठसुद्धा केले जातात. बघा, घरातील सर्व सदस्य garud puran ऐकतात आणि त्यामुळं त्यांना चांगले आणि वाईट कर्म यांचे ज्ञान होतं आणि त्यामुळं त्यांना मृत व्यक्तीची पुढची वाटचाल कशी असेल याचा त्यांना त्यांच्या कर्मानुसार अभ्यास होऊन जातो. आणि बघा, पुढचा 13व्या दिवशी बघा, या 13व्या दिवशीसुद्धा श्राद्ध केलं जातं, त्याला तेरावं असं म्हणतात. आणि या दिवशी घरच्यांच्या योग्यतेनुसार ब्राह्मण, निर्धन आणि इतर लोकांना भोजन दिलं जातं. आणि याच दिवशी गोदानसुद्धा दिलं जातं. आणि हे सर्व झाल्यानंतर आत्मा सर्व मोह बंधनातून मुक्त होऊन आणि त्याचबरोबर यम लोकामध्ये जाण्याच्या मार्गावर चालण्यासाठी जे शरीरात बळ लागतं ना, ते प्राप्त होऊन यमदूतांसोबत जातो. आणि यमदूतांनी बघा माकडाप्रमाणे बांधलेला हा तो जीवात्मा एकटाच यमपुरीकडे जाणाऱ्या मार्गावर चालायला लागतो. बघा, गरुड पुराणामध्ये सांगितलं गेलं आहे की vaitarni nadi ला सोडून यम लोकाकडे जाण्याचा मार्ग हा 86,000 योजन आहे. प्रेत हे रात्रंदिवस मिळून 236 योजन चालतं आणि मार्गामध्ये येणारे 16 नगर पार करून पापी जीव यम लोकात पोचतो. तर अशा प्रकारे हा पापी जीव हाहाकार करत रडत रडत यमपुरीमध्ये पोचतो.
समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, या यम लोकामध्ये जाणाऱ्या या मार्गावरून प्रत्येक जीवाला असंच चालायचं आहे, चालावं लागणार आहे. बघा, मार्ग हा तर कधी चांगला असेल तर कधी वाईट असेल, पण जर आपले कर्म जर व्यवस्थित असतील ना, हा मार्ग जर आपल्याला सुखकर करायचा असेल तर कोणते पाप कर्म करताना हजार वेळा विचार करा, कारण परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपलं चित्त लावा, जेणेकरून हा मार्ग अतिशय सोपा होऊन जाईल. म्हणजेच काय, म्हणजेच बघा, व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर आत्मा घरात राहण्याची 10 दिवसाचे pindadan, गरुड पुराणामध्ये पठण आणि आत्म्यांचे यम लोकांच्या मार्गावर चालण्यासाठी बळ प्राप्त करण्याबद्दलची ही छोटीशी माहिती बघा आपल्या जीवनामध्ये एवढा आमूलाग्र बदल घडून आणेल ना, कधीच वाईट कर्म करण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये येणार नाही. म्हणजेच काय, म्हणजेच या पूर्ण कथेचं तात्पर्य काय? बघा, समर्थ सांगत आहेत की मनुष्याचं जीवन आहे ना एवढं अनमोल आहे, पण ते कसं करायचं, सुंदर करायचं की वाईट करायचं ते प्रत्येकानं ठरवावं. कारण जो बघा जीवात जो जीव आहे या सृष्टीमध्ये बघा निर्माण झाला आहे, बघा त्याची सुरुवात झाली आहे, तसा त्याचा अंतसुद्धा होणार आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. बघा, इथे मनुष्य प्राणी असतो, आता या कलियुगाच्या नुसार जास्तीत जास्त 60 ते 70 वर्ष त्याचं आयुष्य आहे, पण या 60-70 वर्षांच्या पलीकडं दुसरं सुद्धा जग आहे आणि ते जग आपल्याला बघा असं बोललं जातं की स्वर्गाहून सुंदर काही नाही. जिथे स्वर्गाची बघा काही काही कवींनी, काही महात्म्यांनी स्वर्गाचं वर्णन एवढं सुंदर केलं आहे ना, कधीतरी विचार करा की तिथे आपल्याला जाण्यासाठी काय करावं लागेल बरं. बघा, समर्थ सांगत आहेत की जर तुम्हाला स्वर्गामध्ये जायचं असेल, बघा दोन मार्ग असतात, एक स्वर्गाचा मार्ग आणि एक मार्ग नरकाचा. बघा, ती vaitarni nadi आहे ना, त्या नदीमध्ये बघा खूप यातना सहन कराव्या लागतात या जीवाला. आणि दुसरीकडे स्वर्ग आहे. स्वर्ग म्हणजे काय बघा, हिऱ्यांनी जडीत भरलेला पूर्ण एवढं सौंदर्य की तिथे मनुष्य तृप्त होऊन जातो, एवढं सौंदर्य असतं. आणि त्या सौंदर्यामध्ये जर विचार करा, हा मनुष्य गेला, आपण गेलो तर किती बघा या मनुष्याला आनंद निर्माण होईल. म्हणून प्रत्येकानं ठरवा की आपल्याला जायचं कुठे. जोपर्यंत हे आपण ठरवत नाही ना, तोपर्यंत आपल्याकडून चांगली कर्म होणार नाही. म्हणून समर्थ सांगत आहेत की जर या भक्ती मार्गामध्ये बघा आपण या समर्थांचे विचार परिधान केले, आत्मसात निर्माण केले, तर आपला सुद्धा जीव हा आत्मा आहे ना, तो नरकात कधीच जाणार नाही. तो बघा तो स्वर्गलोकातच प्रवेश करणार. कारण का? कारण ही भक्ती, या भक्तीचं सामर्थ्य एवढं मोठं आहे की ज्यांनी ही भक्ती अंगीकारली ना, त्याचं बघा जीवन सुंदरच झालं, त्याचं जीवन स्वर्गलोकामध्येच प्राप्त झालं. ते काल ही सत्य होतं, आज ही सत्य आहे आणि उद्या ही सत्यच असणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.